नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सगळेजण व्याकरणाच्या संकल्पना समजून घेतोय. या संकल्पना समजून घेताना आपण आता आज समास या घटकाची माहिती घेणार आहोत. समास म्हणजे काय आहे, समासाचे प्रकार किती आहेत, समास कसा ओळखावा, हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने पुढच्या काही चित्रफितींमध्ये बघणार आहोत. तुम्हाला वाटलं असेल की समास, संधी, प्रयोग हे व्याकरणातले घटक खूप अवघड आहेत का, तर असं अजिबातच नाहीये. आपण नेहमी जी भाषा बोलतो, आपली जी दैनंदिन भाषा आहे त्या भाषेचा अभ्यास किंवा त्या भाषेचे नियम म्हणजेच व्याकरण. त्यामुळे सामासिक शब्द किंवा समास आपल्या नेहमीच्या बोलण्यात असतात, प्रयोग असतात. आपण जेव्हा एखादं वाक्य बोलतो तेव्हा त्याचा कुठला ना कुठला तरी प्रयोग असतो. आपण जे शब्द वापरतो त्यातले काही शब्द हे संधी शब्द असतात. तसंच आहे की अनेक सामासिक शब्द आपण नेहमीच्या बोलण्यात वापरत असतो, फक्त आपल्याला त्याचा विग्रह माहीत नसतो किंवा त्या समासाचा प्रकार माहीत नसतो. त्यामुळे हा शब्द सामासिक शब्द आहे हे आपल्याला माहीत नसतं, पण आपण अनेक शब्द वापरतो. उदाहरण बघा, समजा घरोघरी, गावोगावी, प्रतिक्षण, बटाटेवडा, वडापाव, पुरणपोळी, आई बाबा, हरिहर हे अनेक शब्द आहेत. हे शब्द तुम्हाला माहिती आहेत, त्याचा अर्थ माहिती आहे, तुम्ही याचा वापर सुद्धा केलेला आहे. पण तुम्हाला जर सांगितलं की हे सगळे शब्द सामासिक शब्द आहेत तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आता हे सगळे सामासिक शब्द का आहेत, याचा विग्रह कसा करतात, याचे प्रकार कुठले आहेत, हे सगळंच आपण या चित्रफितीमध्ये शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण समास हा शब्द कसा तयार झाला हे बघूया. तर समास हा शब्द समास या संधीमधून तयार झालेला आहे. आता इथे तुमच्या लक्षात येईल की समास हा शब्द मुळात संधी शब्द आहे. संधी म्हणजे काय, तर दोन वर्ण एकत्र येऊन जो शब्द तयार होतो त्याला संधी शब्द म्हणतात. आणि समासामध्ये मात्र दोन पदं एकत्र येतात. पण हे पुढे आपण शिकणारच आहोत. पण प्रत्यक्षात समास हा शब्द कसा तयार झालाय, तर समास हा शब्द संधीतून तयार झालाय. सम आस यातून समास हा शब्द तयार झालाय. त्याचा अर्थ आहे एकत्र करणे. एकत्र करणे म्हणजे काय, तर आपण दोन किंवा अधिक शब्द एकत्र करून त्याचा एकच शब्द तयार करतो. थोडक्यात आपण भाषेमध्ये शब्दांमध्ये काटकसर करतो आणि लांबलचक शब्द जोडण्यापेक्षा आपण कमीत कमी शब्दात आपल्याला अपेक्षित अर्थ सांगतो, म्हणजे समास करतो. आता याचा विग्रह म्हणजे काय, जेव्हा आपण एखादा सामासिक शब्द वापरतो तेव्हा तो सामासिक शब्द कोणत्या अर्थाने आपण वापरलेला आहे हे जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्याला समासाचा विग्रह असं म्हणतात. म्हणजे फोड करून दाखवणं.
आपण एक उदाहरण बघूया म्हणजे अजून जास्त लक्षात येईल. उदाहरणार्थ वनभोजन हा शब्द. आता वनभोजन हा शब्द सामासिक शब्द आहे. या शब्दामध्ये कुठली दोन पदं आहेत? तर वन आणि भोजन ही दोन शब्द, हा दोन पदं एकत्र येऊन वनभोजन हा शब्द तयार झालेला आहे. आता हा एक सामासिक शब्द आहे, कारण वनभोजनचा अर्थ काय होतो बरं? वनातील भोजन. म्हणजेच आपण वनातील भोजन असं म्हणण्याऐवजी आपण वनभोजन म्हटलंय. म्हणजे आपण इथे समास केलेला आहे. वनभोजन हा आहे सामासिक शब्द आणि या सामासिक शब्दाचा विग्रह आहे वनातील भोजन. आता सामासिक शब्दाचा विग्रह ही सुद्धा खूप गमतीशीर गोष्ट आहे. ज्या व्यक्तीला भाषेचं ज्ञान आहे, जी व्यक्ती भाषा वापरते ती त्याचा विग्रह अगदी योग्य प्रकारे करू शकते. आता समजा तुम्ही वनभोजन या शब्दाचा विग्रह वन हेच भोजन असा केला तर बरोबर ठरेल का? नाही ठरणार. वन हेच भोजन याचा अर्थ होईल की वन हे तुमचं भोजन आहे, म्हणजे वन तुम्ही खाताय, तर त्याचा सामासिक शब्द वनभोजन होईल. पण हा चुकीचा विग्रह आहे. वनभोजनचा विग्रह आहे वनातील भोजन, हा म्हणजे वनात जाऊन केलेलं भोजन. आपण समास समजून घेण्यासाठी अजून एक शब्द बघूया. हा शब्द आहे साखर भात. हा शब्द कसा तयार झालाय? तर साखर घालून केलेला भात. साखर घालून केलेला भात असतो त्याला आपण साखर भात म्हणतो. आपण साखरेचा भात करतो का? नाही. साखर आहे त्या साखरेपासून आपण भात केलाय असं नाहीये, तर आपण साखर घालून केलेला भात असतो. म्हणजे या शब्दाचा विग्रह आहे साखर घालून केलेला भात. त्यामुळे सामासिक शब्द, त्याचा विग्रह, त्याचा अर्थ ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जेव्हा केव्हा आपण एखादा समास करतो तेव्हा त्याच्यात अपेक्षित जो अर्थ आहे तो अर्थ येणं आवश्यक असतं. नाहीतर मग त्याचा भलताच अर्थ आपण लावला तर तो सामासिक शब्दाचा विग्रह चुकू शकतो, त्याची फोड चुकू शकते आणि तो चुकीच्या अर्थाने वापरला जाऊ शकतो. त्यामुळे अजूनपर्यंत आपल्याकडे जे रूढ सामासिक शब्द आहेत त्याचे अर्थ व्याकरणाच्या पुस्तकात किंवा शब्दार्थांच्या पुस्तकात स्पष्ट केलेले आहेत. त्याच अर्थाने ते शब्द वापरले तर त्याचा अपेक्षित अर्थ आपल्याला मिळतो. तर आता आपण सुरुवातीला काय बघितलं की समास म्हणजे काय, तर कोणतीही दोन किंवा जास्त पदं एकत्र येऊन जो नवीन शब्द तयार होतो त्याला आपण समास म्हणतो. समास ही भाषेतली किंवा शब्दांची काटकसर आहे.
यानंतर आपण सामासिक शब्द म्हणजे काय ते बघितलं. तर दोन पदं एकत्र येऊन जो शब्द तयार होतो त्याला आपण सामासिक शब्द म्हणतो. नंतर विग्रह म्हणजे काय ते बघितलं, तर सामासिक शब्दाची फोड करून दाखवणं किंवा त्याचा अर्थ सांगणं म्हणजे त्याचा विग्रह सांगणं. आणि हे समजून घेण्यासाठी आपण ही दोन उदाहरणं बघितली. यावरून आपल्याला लक्षात आलं की हा सामासिक शब्द आहे, हा त्याचा विग्रह आहे आणि वनभोजन या शब्दामध्ये समास झालेला आहे. आता या समासाचे अनेक प्रकार आहेत. ते प्रकार कोणते कोणते आहेत ते आपण टप्प्याटप्प्याने बघूया. आता आपण समासाची जी व्याख्या आहे ती समजून घेऊया. कमीत कमी दोन पदे किंवा शब्द एकत्र असतात. आत्ताच आपण पाहिलं, दोन पदे, किमान दोन पदं हवीत. एकच जर पद असेल तर तिथे समास होणार नाही, तो एक स्वतंत्र शब्द होईल. कमीत कमी दोन पदे एकत्र यायला हवीत किंवा शब्द एकत्र असतात. हे समासाचं एक लक्षण आहे. कोणत्या पदाला जास्त महत्त्व आहे किंवा कोणत्या पदाबद्दल आपण बोलणार आहोत त्यावर समासाचा प्रकार ठरतो. आता आपण मगाशी दोन शब्द बघितले समासाचे, हे कोणत्या प्रकारात आहेत? आपण मगाचपासून जी जी उदाहरणं बघितली समासाची, ही सगळी कोणत्या समासाची उदाहरणं आहेत हे बघण्यासाठी त्याचा प्रकार ठरवावा लागेल आणि आपण बोलताना कोणत्या पदाला जास्त महत्त्व देतोय त्यावर आपण समासाचा प्रकार ठरवणार आहोत. समासाचे प्रमुख चार प्रकार आहेत. म्हणजे कोणतं पद महत्त्वाचं आहे हे लक्षात घेऊन समासाचे प्रमुख चार प्रकार केलेले आहेत. ते कोणते कोणते आहेत ते आपण बघूया. सगळ्यात पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास. तर समासाच्या दोन पदांपैकी पहिल्या पदाला महत्त्व असतं. आपण सुरुवातीलाच बघितलं की समासाचे प्रकार हे त्यातल्या प्रकार त्यातल्या कोणत्या पदाला महत्त्व आहे, म्हणजे आपण कशाबद्दल बोलतोय. आता तुम्ही लक्षात घ्या, हे सगळं आपल्या व्याकरणात पहिल्यापासूनच आहे. आपण प्रयोग शिकलो तेव्हाही बघितलं की प्रयोगामध्ये कशाला महत्त्व आहे. आपण जेव्हा काही सांगत असतो, जेव्हा बोलत असतो, जेव्हा लिहित असतो तेव्हा त्याचा मुख्य उद्देश काय आहे, त्याचा आपल्याला कोणता अर्थ अपेक्षित आहे, त्यालाच नेहमी महत्त्व असतं. समासामध्ये पण असंच आहे की जरी तुम्ही दोन पदं एकत्र केली तरी त्यातल्या कुठल्या पदाला तुम्हाला महत्त्व द्यायचं आहे, कोणत्या पदाबद्दल सांगायचं आहे आणि दुसरं पद त्याचं पूरक आहे, हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळेच दोन पदांपैकी जेव्हा पहिल्या पदाला महत्त्व असतं तेव्हा तो अव्ययीभाव समास असतो. आता पहिल्या पदाला महत्त्व म्हणजे काय, त्याला अव्ययीभाव का म्हणतात हे आपण पुढे पाहणारच आहोत. सुरुवातीला आपण या चार प्रकारांची फक्त तोंड ओळख करून घेऊया. उदाहरणार्थ आजन्म, हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. आजन्म याचा अर्थ जन्मभर.
यथाशक्ती शक्तीप्रमाणे, बिन तक्रार म्हणजे तक्रारीशिवाय. आता या सगळ्या शब्दांमध्ये तुमच्या लक्षात येईल आजन्म, यथाशक्ती, बिन तक्रार हे सगळे उपसर्ग लागलेले आहेत. तुम्ही जेव्हा शब्द सिद्धी शिकलेला असाल त्यावेळेस तुमच्या लक्षात आले की शब्द कसे तयार होतात, तर उपसर्ग लागतात, प्रत्यय लागतात, धातुसाधित तयार होतात, साधित शब्द असतात, असे वेगवेगळे प्रकार आहेत शब्द तयार होण्याचे. त्यातलाच हा प्रकार आहे अव्ययीभाव समासाचा की ज्यामध्ये उपसर्ग लागलेले असतात मूळ शब्दाला. म्हणजे समास हा समासाचा प्रकार ओळखणं अगदी सोपं आहे. जेव्हा त्या शब्दामध्ये असा कोणताही उपसर्ग लागलेला असेल तेव्हा तो शब्द हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण असतं. आपण याची अधिक माहिती पुढे बघूया. आधी आपण दुसरा प्रकार बघूया. दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. आपण समासाचे प्रमुख प्रकार बघतोय. अव्ययीभाव समासानंतर दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. समासाच्या दोन पदांपैकी दुसरे पद महत्वाचे. सगळ्यात महत्वाचं काय आहे तत्पुरुषमध्ये, तर दुसरं पद महत्वाचं. जेव्हा पहिलं पद महत्व असेल तेव्हा अव्ययीभाव, दुसरं पद महत्वाचं असेल तेव्हा तत्पुरुष समास. त्याची उदाहरणं काय, तर तोंडपाठ, कमरपट्टा, महादेव. या उदाहरणांमधून तुमच्या लक्षात येईल तोंडपाठ म्हणजे काय, तर तोंडाने पाठ. माझे पाढे तोंडपाठ होते. नंतर कमरपट्टा म्हणजे कमरेसाठी पट्टा, आणि महादेव महान असा देव. आता इथे लक्षात येईल जेव्हा आपण तोंडपाठ हा शब्द वापरतो तेव्हा आपण ते पाठ आहे असं आपल्याला सांगायचं असतं. आपल्याला काय कशाला महत्त्व द्यायचं असतं की माझं पाढे पाठ आहेत, माझ्या कविता पाठ आहेत, असं जेव्हा सांगायचं असतं तेव्हा आपण तोंडपाठ शब्द वापरतो. म्हणजे इथे पाठ हा शब्द जास्त महत्त्वाचा आहे, हे दुसरं पद आहे. दुसरं आहे कमरपट्टा म्हणजे कमरेसाठी पट्टा. पट्ट्याविषयी आपल्याला सांगायचंय आणि त्या पट्ट्याचं विशेष काय आहे, तर तो कमरेसाठी पट्टा आहे. त्यामुळे इथे सुद्धा दुसऱ्या पदाला महत्त्व आहे. आता महादेव याच्यामध्ये देवाला महत्त्व आहे, देवाबद्दल आपण सांगतोय, फक्त तो महा आहे किंवा महान आहे ही माहिती आपण दिलेली आहे, पण महत्त्वाचं काय आहे, आपण देवाबद्दल सांगतोय. त्यामुळे या सगळ्या शब्दांमध्ये, सामासिक शब्दांमध्ये जेव्हा दुसरं पद महत्त्वाचं असेल तेव्हा त्याला तत्पुरुष समास असं म्हणतात. आता पुढचं उदाहरण आहे द्वंद्व समास. समासातील दोन्ही पदांना सारखेच महत्त्व असते.
आपण सुरुवातीपासून कसं पाहत आलोय? पहिल्या पदाला महत्त्व, मग दुसऱ्या पदाला महत्त्व. आता द्वंद्वमध्ये दोन्ही पदांना सारखं महत्त्व असतं. आता द्वंद्व या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? तर द्वंद्व म्हणजे भांडण किंवा मुष्टियुद्ध, म्हणजे जेव्हा दोन बरोबरीचे मल्ल किंवा बरोबरीचे युद्ध करणारे युद्धपटू समोरासमोर येतात आणि त्यांच्या एकमेकांमध्ये द्वंद्व होतं, म्हणजे लढाई होते किंवा युद्ध होतं, तेव्हा त्यातून कोणीतरी एक जण जिंकतं किंवा हरतं किंवा दोघांचाही सामना बरोबरीमध्ये सुटतो. तर या सगळ्या प्रकाराला द्वंद्व म्हणतात. तीच घटना या समासामध्ये होते. इथे दोन्हीही पदं सारखीच महत्त्वाची असल्यामुळे पहिल्या पदाला महत्त्व आहे असं म्हणता येत नाही. हां, उदाहरण बघूया. पहिलं उदाहरण आहे भाजीपाला. आता भाजीपालामध्ये भाजीलाच महत्त्व आहे का? तर नाहीये. इथे हे परत घेते मी. आता आपण द्वंद्व समासाची काही उदाहरणं बघून हे समजून घेऊया. पहिलं उदाहरण आहे भाजीपाला, म्हणजे भाजीपाला आणि इतर गोष्टी. म्हणजे याच्यात भाजी पण महत्वाची आहे, पाला पण महत्वाचा आहे आणि इतर गोष्टी पण आहेत. आता पाप पुण्य, तर इथे पाप पण आहे, पुण्य पण आहे. त्याच्यानंतर मीठ भाकरी, मीठ भाकरीमध्ये काय आहे? मीठ, भाकरी आणि अजून काही गोष्टी आहेत. थोडक्यात इथे दिलेल्या दोनही पदांना सारखंच महत्त्व आहे. म्हणजे हे पद पाला जास्त महत्त्वाचा आणि भाजी महत्त्वाची नाही असं नाहीये. पाप पुण्यामध्ये पुण्य महत्त्वाचं, पाप महत्त्वाचं नाही असं नाहीये. मीठ भाकरीमध्ये भाकरी महत्त्वाची, मीठ महत्त्वाचं नाही असं नाहीये. थोडक्यात ही दोनही पदं सारखीच महत्त्वाची आहेत. एक पद दुसऱ्याबद्दल सांगतंय असं इथे घडत नाहीये, तर दोन्ही पदं सारखीच महत्त्वाची आहेत. म्हणजे यांच्यामध्ये द्वंद्व आहे. यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण ठरेल याच्याबद्दलचं एक प्रकारचं अप्रत्यक्ष भांडण आहे की हे दोघंही म्हणतात की मी पण महत्त्वाचा आहे, दुसरा म्हणतोय मी पण महत्त्वाचा आहे. म्हणजे यांच्यामध्ये द्वंद्व आहे, त्यामुळे या समासाला द्वंद्व समास असं म्हणतात. याची अजून सविस्तर माहिती आपण नंतर पाहूया. आता आपण चौथा प्रकार बघूया. चौथा आहे बहुव्रीही समास. बहुव्रीही समास. दोन्ही पदांना महत्त्व नसून त्यातून तिसऱ्या पदाचा बोध होतो तेव्हा बहुव्रीही समास होतो. नीलकंठ, आणि लंबोदर अशी दोन उदाहरणं आहेत. हां, अजूनपर्यंत आपण पहिल्या पदाचं महत्त्व बघितलं, दुसऱ्या पदाचं महत्त्व बघितलं, दोन्ही पदांचं महत्त्व बघितलं. आता हा समास असा आहे की दोन्ही पदांना महत्त्व नाही, तर तिसऱ्याच पदाला महत्त्व आहे. याचा अर्थ असा आहे की दोन्ही पदांना महत्त्व अर्थ सांगण्यापुरतं आहे, पण या दोन्ही पदांमधून तिसऱ्याचा निर्देश होतो तेव्हा आपण त्याला बहुव्रीही समास म्हणतो. आपण उदाहरणातून समजून घेऊया. नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा तो, हा म्हणजे थोडक्यात शंकर, शंकराला नीलकंठ म्हणतात. तर एखाद्या व्यक्तीचा निळा गळा आहे त्याचं वर्णन करण्यासाठी हा शब्द वापरला जात नाही. जर वापरला गेला तर तो बहुव्रीही येणार नाही, आपण पुढे पाहणारच आहोत. तर निळा किंवा कंठ याच्याबद्दल हे शब्द बोलत नसून यातून शंकराचा निर्देश होतोय. म्हणजे इथे कुठेही शंकर लिहिलं नाहीये, नीलमध्ये शंकर नाहीये, कंठमध्ये शंकर नाहीये, पण जेव्हा नीलकंठ हा शब्द एकत्र येतो तेव्हा त्याचा निर्देश शंकराकडे जातो, कारण शंकराचा गळा निळा आहे असं मानतात, त्यामुळे त्याला नीलकंठ असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात ह्या दोनही पदांचा अर्थ आपण लक्षात घेतला, पण त्याला महत्त्व नसून महत्त्व आहे तिसऱ्या पदाला, जे पद त्यामध्ये लिहिलेलंच नसतं. हां, जे पद अपेक्षित आहे पण या दोन शब्दांमध्ये लिहिलेलं नसतं, तर ते तिसरंच पद असतं. आपण अजून एक उदाहरण बघूया. लंबोदर. आता लंबोदर म्हणजे काय? लंब आहे उदर ज्याचं ते, हां, ज्याचं तो लंबोदर. आता लंब बद्दल आपण इथे म्हटलं नाही, उदराबद्दल म्हटलं नाही, तर ज्याचं लंब उदर आहे तो म्हणजे गणपती याच्याबद्दल म्हटलंय. आता ह्या दोन पदांमध्ये तुम्हाला गणपती शब्द दिसतोय का? नाहीये. इथे फक्त लंब दिलंय, इथे उदर दिलंय. पण जेव्हा हे दोन शब्द एकत्र येतात तेव्हा आपोआप त्यातून तिसऱ्या शब्दाचा निर्देश होतो आणि तो कोणता शब्द आहे हे आपल्याला कळतं. म्हणून हा बहुव्रीही समास. आता बहुव्रीही या शब्दाचा अर्थ काय, त्याला तसं का म्हणतात, हे सगळं सविस्तर आपण पुढच्या चित्रफितीमध्ये बघणार आहोत. आत्ता आपण प्राथमिक पद्धतीने समास म्हणजे काय, समासाचे चार प्रकार याची माहिती घेतली. आता आपण अव्ययीभाव समासाची अजून सविस्तर माहिती घेऊया. अव्ययीभाव समास याला प्रथम पदप्रधान समास असं म्हणतात. आत्ताच आपण सुरुवातीला पाहिलं की कोणत्या पदाला महत्त्व आहे त्यावरून समास ठरतो. तर अव्ययीभाव काय आहे, तर प्रथम पदप्रधान समास असं म्हणतात. ही क्रियाविशेषण अव्यये असतात. ही समासाची जास्तीची माहिती आहे ती नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला असा एखादा प्रश्न येऊ शकतो की पत प्रथम पदप्रधान समास कोणता किंवा अव्ययीभाव समासाला कोणत्या प्रकारचा समास म्हणतात. तर सोपं आहे, पहिलं पद ज्यांचं प्रधान आहे तो अव्ययीभाव समास, म्हणून तो प्रथम पद आणि प्रधान आहे. ही क्रियाविशेषण अव्यय असतात. आता क्रियाविशेषण अव्यय तुम्ही शिकलेला आहात. क्रियेचं जे विशेषण आहे, क्रियेचं जे वर्णन आहे ते सांगणारा शब्द आहे तो म्हणजे क्रियाविशेषण. तर हे जे शब्द आहेत ना, हे सगळे अव्ययीभावाचे उदाहरणं आहेत, ती अप्रत्यक्षपणे क्रियाविशेषण म्हणून वापरली जातात. म्हणजे हरघडी जातो, बिनधोक आहे, गैरशिस्त आहे, गैरवाजवी वाटते, अशा प्रकारे त्याचा उपयोग होतो. या सगळ्या प्रकारच्या वाक्यांमध्ये ते क्रियाविशेषण म्हणून वापरलं जातं. त्यामुळे अव्ययीभाव समास ओळखणं याची ही एक कसोटी आहे की ते प्रथम पदप्रधान असेल. आपण सुरुवातीला बघितलं तसं त्याला उपसर्ग लागलेला आहे आणि त्याच्याच बरोबर तो क्रियाविशेषण म्हणून वापरला जातो. ही सगळी लक्षणं ज्या शब्दाकडून पूर्ण होतात त्याला आपण अव्ययीभाव समास असं म्हणतो. आता आपण या शब्दांची माहिती घेऊया. हा, हरघडी, हा हर हा उपसर्ग लागलेला आहे. बिनधोकमध्ये बिन हा उपसर्ग लागलेला आहे. हा, गैरशिस्तमध्ये गैर हा उपसर्ग लागलेला आहे. म्हणजे हे स्वतंत्र शब्द आहेत आणि त्याला हे उपसर्ग लागलेले आहेत. हे सगळे उपसर्ग आहेत. तर जेव्हा एखाद्या शब्दामध्ये पहिला शब्द हा उपसर्ग असतो, इथे प्रति आहे आणि परोक्ष, इथे पर आहे, असे उपसर्ग लागलेले असतात आणि पुढे एखादा मूळ शब्द असतो. इथे अक्ष आहे, त्यावेळेस त्याला अव्ययीभाव समास असं म्हणतात. आता प्रत्यक्ष, परोक्ष आणि अपरोक्ष या शब्दांचा अर्थ तुम्हाला माहिती आहे ना? आपण प्रत्यक्ष शब्द बरेचदा वापरतो. हा, म्हणजे प्रतिअक्ष म्हणजे मी त्याला प्रत्यक्ष पाहिले, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, हा तेव्हा आपण म्हणतो की मी प्रत्यक्ष पाहिलं. आता परोक्ष आणि अपरोक्ष याचा अर्थ शब्दशः वेगळा आहे आणि आपण तो वेगळा घेतो. अपरोक्ष म्हणजे काय, तर परोक्ष म्हणजे माझ्या डोळ्यांच्या आड, माझ्या डोळ्यांच्या समोर नसलेले, हा म्हणजे परोक्ष म्हणजे डोळ्यांसमोर नसलेले प्रत्यक्षात आपण डोळ्यांसमोर असलेले असा अर्थ घेतो, पण याचा शब्दशः अर्थ आहे परोक्ष म्हणजे डोळ्यांसमोर नसलेले, त्यामुळे अपरोक्ष म्हणजे खरं तर डोळ्यांसमोर असलेले. हा, तर परोक्ष म्हणजे डोळ्यांसमोर नसलेले आणि अपरोक्ष म्हणजे डोळ्यांसमोर असलेले. आपण मात्र बोलताना माझ्या अपरोक्ष तो आला याचा अर्थ मी तिथे नसताना तो आला, अशा प्रकारे त्याचा अर्थ वाक्यात वापरतो. प्रत्यक्षात व्याकरणदृष्ट्या किंवा शब्दाच्या व्युत्पत्तीदृष्ट्या यांचे अर्थ बरोबर एकमेकांच्या उलट आहेत. हे तुम्ही एक माहिती म्हणून नक्की लक्षात ठेवा. आता आपण हे सगळे अव्ययीभाव समासाची उदाहरणं बघितली. अव्ययीभाव समास हा प्रथम पदप्रधान असतो, क्रियाविशेषण अव्यय असतात आणि हे पहिले शब्द सगळे उपसर्ग असतात आणि पुढची पदं हे एक स्वतंत्र शब्द असतात. त्यावेळेस तो अव्ययीभाव समास होतो. आता आपण अव्ययीभाव समासांचीच अजून काही माहिती बघूया. मराठीमध्ये नामाची द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द क्रियाविशेषण अव्ययाप्रमाणे वापरले जातात. क्रियाविशेषण अव्ययाप्रमाणे प्रथम पदी ओ आलेला आहे, काही मध्ये सप्तमीचा ई प्रत्यय लागलेला आढळतो. आता ही काही उदाहरणं आहेत. ही उदाहरणं marathi अव्ययीभाव समासाची आहेत. गावोगाव, आता इथे तुमच्या लक्षात येईल की ओ आलेला आहे. आपण अजूनपर्यंत जी उदाहरणं बघितली त्याच्यामध्ये उपसर्ग लागलेला होता. इथे तुम्हाला उपसर्ग दिसणार नाही, पण तरी सुद्धा ती अव्ययीभावाची उदाहरणं आहेत. ही पूर्णपणे marathi उदाहरणं आहेत सगळी. मगाशी आपण जे जे उपसर्ग बघितले त्यातले काही उपसर्ग संस्कृत होते, काही अरबी फारसी होते, पण हे सगळे आहेत, हे सगळे शब्द पूर्णपणे marathi आहेत. याच्यामध्ये कोणताही उपसर्ग लागलेला नाहीये. तर नामाची द्विरुक्ती झाली. हा म्हणजे गाव आणि गाव हा शब्द दोनदा येऊन गावोगाव असं झालंय. जाग जागा आणि जागा असं येऊन जागोजाग झालंय. गल्ली गल्ली, पद पद, घर घर, दार दार, रस्ता रस्ता, दिवस दिवस आणि पाऊल पाऊल, हे असे एकच शब्द पुन्हा येऊन म्हणजेच द्विरुक्ती होऊन हे सगळे शब्द तयार झालेले आहेत आणि हे क्रियाविशेषणाप्रमाणेच वापरले जातात. हां, गावोगावी गेला, जागोजाग होते, गल्लोगल्ली सापडते, पदोपदी म्हणतात. हां, अशा प्रकारे याची वाक्य तयार होतात, ज्यामुळे हे क्रियाविशेषण अव्यय आहे. याला सुद्धा अव्ययीभाव समासामध्येच याचं वर्गीकरण केलं जातं.
म्हणजे अव्ययीभाव समासाची सुरुवातीची व्याख्या तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये तर उपसर्ग लागलेला नाही, मग हे अव्ययीभाव समास आहेत का? तर यांचाही समावेश अव्ययीभाव समासांमध्ये केलेला आहे, कारण हे क्रियाविशेषण अव्यय आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचं लक्षण म्हणजे कधी सप्तमीचा ई प्रत्यय तर कधी ओ लागलेला आहे. पण हे सगळे शब्द आपण नेहमी वापरतो, त्यामुळे तुमच्यासाठी या शब्दांचा अर्थ तुम्हाला काही नवीन नाहीये, तुम्ही हे शब्द नेहमी वापरलेले आहेत. फक्त आता एक लक्षात ठेवा की हे शब्द अव्ययीभाव समासाची उदाहरणं आहेत. संपलं. आत्ताच आपण अव्ययीभाव समास समजून घेतला. अव्ययीभाव समासाची उदाहरणं लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. तुम्ही सुरुवातीपासून ही चित्रफीत पाहिलीत तर तुम्हाला समास म्हणजे काय, समासाचे प्रकार कोणते आहेत आणि अव्ययीभाव समास कसा ओळखावा हे नक्की लक्षात येईल. आता पुढच्या चित्रफितीमध्ये आपण याच्या पुढचा प्रकार म्हणजे तत्पुरुष समास, जो खूप मोठा आहे, ज्याचा खूप सविस्तर अभ्यास करायला लागतो, त्याची माहिती आपण पुढच्या चित्रफितीमध्ये नक्की घेऊया. तर पाहत रहा M P S C Mitra.